आज मी श्री संत योगिराज निवृत्ती महाराज यांच्या यांच्या जीवनचरित्राची माहिती घेत त्यांची कर्मभूमी गौळ गावी आलो. या ठिकाणी रुक्मिणबाई कृष्णाजी जायभाये यांनी श्री संत योगीराजांची सेवा केली. श्री संत योगिराज निवृत्ती महाराज यांच्या घ रुक्मिणबाईच्या घरी येत होते. रुक्मिणबाईला दोन मुलं, गंगाराम आणि संभाजी जायभाये. तर या ठिकाणी गंगारामचे चि चिरंजीव मारुती या ठिकाणी आहेत माझ्यासोबत आणि संभाजीरावचे चिरंजीव
मारुती
दत्ता संभाजी किशनराव
दत्ता आणि किसनराव संभाजी माझ्यासोबत आहेत. तर त्यांची योगीराजांची जी लीला आहे, जी घटना आहे, या ठिकाणी मारुती गंगाराम जायभाये यांनी प्रत्यक्ष पाहिलेली आहे. योगीराजांना त्यांनी प्रत्यक्ष पाहिलेले आहे, त्यांच्या लीला त्यांनी अनुभवल्या आहेत. तर त्या लीला आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तुमचं पूर्ण नाव सांगा.
मारुती गंगाराम जायभाये.
तुम्ही रुक्मिणबाईचे कोण?
नातू.
नातू. बरं, ठीक आहे.
गंगारामाचे लोक
हां, गंगाराम जायभायेंचा तुम्ही चिरंजीव.
चिरंजीव.
तर श्री संत योगिराज निवृत्ती महाराजांना तुम्ही बघितले प्रत्यक्ष?
हो, बघितलं, प्रत्यक्ष बघितलं.
बरं, काय घटना आहे ती?
आमच्या घरी त्यांना आंघोळ घातली.
हं.
आई, वडील, आजी आणि चुलता, त्यांचे नाव संभा कृष्णाजी, गंगाराम कृष्णाजी, रुक्मिणबाई कृष्णाजी आजी, हिरकणबाई गंगाराम जायभाये आमची आई.
नाव सांगा, नाव. हं. हं. आई, आजी, आजी आजी, हां, तुमची. बरं.
हे प्रत्यक्ष माझ्यासमोर आंघोळ घातली. दहाला सुरू केले, चार वाजले होते तोपर्यंत उकळत्या पाण्यानं आंघोळ घातली. त्या जिकटकीच्या काटकानं ला तांब्या बांधून अंगावर टाकीत होते आणि हिरकणबाई टाकीत होते, रुक्मिणबाई अंग चोळीत होती.
हं.
शंभा कृष्णाजी पाणी आणत होतं, गंगाराम कृष्णाजी भांड्याला जाळ लावून पाणी उकळतं करीत होते.
हं. बरं.
मग असे करता करता चार दहाला सुरू केले, चार वाजले आंघोळला.
हं.
चार वाजता एक बाबा पाटील म्हणून आले गावातले.
गावातलेच. हं.
अहो त्याने बाजारची वेळ झाली, येता का रुक्मिणबाई म्हणल्यानं, हा महाराज गावातली आम आंबुलग्याच्या बाजार
कुठल्या कुठल्या बाजार? बरं
आंबुलगे
भाजीपाल्याच्या बाजारला येता का म्हणले. आणि झाले का हो बाबा पाटील येळ म्हणून महाराजांना त्याला विचारलं.
बरं.
तर झाले हो येळ म्हणले. अपुरी कराकडे मला याच आहे म्हणले.
हं.
मग बंद झालं. मग सगळेजण मिळून
हं.
त्या आंबुलग्याच्या बाजारला गेले.
हं.
तिथं गेले की महाराज कोणीकडे गेले की
हं.
मग हे बाजार घेऊन घरला आले. मग सकाळी अजून दुसऱ्या दिवशी आठ वाजता घरला आले
अ, कोण?
निवृत्ती महाराज.
बर.
आणि रुक्मिणबाई तुमचा काल चौघाचा रोजगार किती झाला घ्या बरं म्हणून.
हं.
हे म्हणले महाराज मी रोजगार घेत नाही, मी तुमची सेवा म्हणून केली, आम्हाला कुणाचं ठेवून घ्यायचं नाही. म्हणले आम्ही फुकट कुणाचं करून घे आणि आम्हाला रोजगार घ्यावा लागते.
हं.
तर नाही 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 म्हणून तिने नाहीच म्हणे, त्याने घ्याच म्हणे. अशामध्ये त्याने काय म्हणले, तुम्ही शेताला गेल्यावर माणसाला रोजगार किती देता? हे म्हणले मी लायतच नाही,
<laughs> हां.
लोकाच्या गेल्यावर तुम्ही किती आणता, मी जात बी नाही.
हं. हं. हं.
असं म्हणल्यावर मग एक पितांबराचा असा एक एका एक मीटर बचा जास्त सोडून धरून तर फाडले, तुझ्या नातीला कुंची करून पांघर म्हणले आणि गेले बाहेर उठून.
अ, मग अ, श्री संत योगीराजांनी तुमच्या समोर, तुम्ही प्रत्यक्ष पाहिले त्यांना, मग तुमच्या समोर त्यांचे काही बोल आठवतात का तुम्हाला?
हा प्रत्यक्ष पाहिले. बोल म्हणजे आता हेच बोल असलेच बोल महाराज, दुसरे बोल
हां, कोणते सांगा.
हे
उकंड्यावर दिवा लागला असं.
अरे दिवसा खंदील लावून हिंडायचे.
हं.
मी स्वतः म्हणलो की महाराज हे दिवसा खंदील कशाला? अरे तुला काय कळाले, ज्या देवा रात्री आणा म्हणले.
हं.
आता ते लय मोठं बोलायचं बी आपण भे वाटत होतं. मग लय मोठं बोलायला नाही, अरे उकंडेला दिवे लागतील, उकंडेला दिवे म्हणून. हे काय म्हणाले की काय नाही की तेव्हा काय बी पता नाही की हे
हं, हं.
उकंडेला दिवे म्हणजे आता काय बी म्हणाले, याला काय आपण बोलू नये. मग ते त्याला उत्तर नाही समजा आपल्याकडं.
बरं.
हो का, उकंड्याला दिवे लागलेत, उच ते नीच होईल, नीच ते उच होईल, असे शब्द त्याने गावले.
हं. हं. बरं.
अशा बऱ्याचशा काही गोष्टी का दावल्या. आता तुम्हाला सांगितलेले हे इथलं सुद्धा तुळशीराम महाराजचे ते सुद्धा सांगता सांगता की ते खरोखरच प्रसन्न झाले सप्ताह उभा केल्यावर.